नमस्कार, आरोग्यनीतीतर्फे आयोजित केलेल्या रानभाजी स्पर्धेत मी भारती भोसले यामध्ये सहभाग घेतला असून आज आपण रानभाजी करणार आहोत. त्याचे नाव आहे तांदूळजा. या रानभाजीबद्दल माहिती घेऊन ती कशी बनवायची व ती आपल्या आरोग्यासाठी किती फायदेशीर ठरणार आहे हे पाहणार आहोत. सुरुवातीला आपण गॅस चालू करू. कढई गरम होईपर्यंत तुम्हाला मी साहित्य सांगणार आहे. त्यामध्ये तांदूळ कुरुंजा भाजी, मीठ, तेल, जिरी, हळद, लसणाच्या 4-5 पाकळ्या ठेसून घेतल्या आहेत आणि एक वाटी मोठे कूट घेतलं आहे. तर सुरुवातीला आपण याच्यामध्ये 2 मोठे चमचे तेल टाकणार आहोत. हे तेल गरम झालं ना, मग ह्याच्यामध्ये आपण लसूण टाकणार आहोत. लसणाला आपला पिवळा कलर येईपर्यंत परतून घ्यायचं. ही भाजी आरोग्यासाठी खूप छान असते, लहान मुलांना देण्यासाठी पण खूप छान असते. यामध्ये आपल्याला आरोग्य चांगलं सुधारते. लसूण आपला लाल होत आहे. लाल होईपर्यंत ह्याला थोडंसं परतून घ्यायचं. नंतर यामध्ये थोडे जिरे टाकायचे, अर्धा चमचा. ते असे फडफडले, चांगले तडतडले की यामध्ये आपण हळद घालणार आहोत. लागेल तशी हळद घालणार आहोत आपण. ही भाजी मी स्वच्छ धुवून नीट करून धुवून घेतलेली आहे. तर आपण यामध्ये हे भाजी स्वच्छ धुवून टाकू शकतो. शरीरासाठी अत्यंत पौष्टिक अशी भाजी आहे ही. अशी वाफवून घ्यायची भाजी सुरुवातीला. लहान मुलांना, म्हाताऱ्या माणसांना खूप छान असते ही भाजी. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे.
थोडं परतून घ्यायचं. आजकालच्या लेकरांना माहीत नसतं की कोणत्या भाज्या खाव्या आणि कोणत्या खाऊ नये, त्यामुळे ही भाजी मी बनवली आहे. त्याची टेस्ट पण खूप छान लागते. हे आपण भाजी चपाती बरोबर किंवा भाकरी बरोबर पण खाऊ शकतो. त्याच्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालत आहे एक वाटी. अशी चविष्ट अशी भाजी झालेली आहे आपली. 5 मिनिटं आपण थोडा वेळ ह्याला वाफ काढू. मंद लहान गॅस करून ह्याला झाकून ठेवूया थोडं 5 ते 7 मिनिट. तर आपण भाजी वापरली का पाहूयात. खूप छान कलर आलेला आहे, मस्त झालेली आहे भाजी. यात आपण ह्याला 5 ते 7 मिनिट वाफवून घेतले आहे. भाजी आपली झालेली आहे. लहान मुलांना पण खूप आवडेल अशी पौष्टिक भाजी, आपल्या आरोग्यासाठी खूप छान आहे ही भाजी. हे पहा, अशी झालेली आहे भाजी आणि खूप छान झालेली आहे.